श्री Swami Samarth सर्वांना. तर मला आज एक गोष्ट सांगायची आहे. मनात खूप दिवसांपासून एक प्रश्न आहे. असं का होतं माहीत आहे का? म्हणजे कधी कधी अगदी सगळं ठीक चालू असतं, स्वामींचं नावही चालू असतं, पूजा पण चालू असते आणि अचानक एक दिवस असं वाटतं की आज नाही, आज मन नाही होत. मंदिरात जायचं असतं पण पायच पुढे जात नाहीत. जपमाळा हातात घ्यावीशी वाटत नाही. मग मनात एक विचार येतोय की मी स्वामींपासून दूर चालले आहे का? किंवा माझं भक्तीचं प्रेम कमी झालं आहे का? पण <laughs> हे असं काही नसतं. ही अवस्था का नाही प्रत्येक खऱ्या भक्ताला कधीतरी येतच असते. कधी कधी काय होतं माहिती आहे का, स्वामी स्वतःकडं स्वतः आपल्याला थोडं थांबवतात. जसं की ते म्हणतात की बाळा आता तू जरा शांत बस, मी काम करतो आतून. आपल्याला वाटतं आपण काहीच करत नाही, पण खरं सांगायचं तर त्या काळात स्वामी आपल्यात काम करत असतात. आपलं मन, आपली श्रद्धा, आपली ऊर्जा सगळं काही ते नव्याने घडवत असतात. कधी कधी काय होतं, मानसिक थकवा येतो, कधी आयुष्यात ताण वाढतो, कधी काही नाती दुखवतात आणि त्या वेदनानं मन रिकामं होतं. त्यावेळेला भक्ती करणं खरंच कठीण असतं, पण तिथंच खरं म्हणजे भक्ती वाढते. स्वामी आपल्याला नेहमी हसत ठेवतील असं नाही, कधी रडवतीलही, पण त्यातून ते शिकवतील. कधी वाटेल स्वामी तुम्ही मला विसरलाय का, पण प्रत्यक्षात तेव्हाच ते आपल्याजवळ जास्त असतात, हे तुम्ही विसरू नका. जसं आई लहान मुलाला चालायला शिकवते, ती मागे थोडी थांबते नाही का. मुलाला वाटतं आई गेली, पण ती तिथं नजरेसमोरच असते. तसंच स्वामीचं असतं. म्हणून जेव्हा असं वाटेल की सेवा म्हणजे करावीशी वाटत नाही, तेव्हा काय करू नका. फक्त दोन मिनटं डोळे मिटा आणि मनात म्हणा, स्वामी तू आहेस ना माझ्याजवळ, बाकी काही नको. तेवढंच पुरेसं आहे. सेवा म्हणजे फक्त पूजा नाही, सेवा म्हणजे विचारात स्वामी ठेवणं. दिवसभरात एकदा श्वास तरी स्वामींसाठी घेतला, तीच खरी सेवा असते. कधी आपण बाहेरनं शांत बसलो तरी आतून सेवा सुरूच असते, कारण स्वामींचं नाव एकदा मनात बसलं की ते कधी जात नाही, हे लक्षात ठेवा. पुढच्या वेळी असं वाटलं की मंदिरात जायचं मन नाही, तर जबरदस्ती नका करू, स्वतःला दोष देऊ नका. थोडं शांत बसा आणि विचार करा, स्वामी मला आतून काय सांगत आहेत. कारण कधी कधी ते आपल्याला शांत बसवतात, जेणेकरून आपण त्यांचा आवाज ऐकू शकू. आणि Swami Samarth Maharaj म्हणतात, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. तू काही केलं नाहीस तरी मी तुझ्या भोवती आहे. मग कशाची भीती? भक्ती थांबत नाही, ती फक्त शांत होते. थोडा वेळ मन रिकामं ठेवा आणि पहा, काही दिवसांनी पुन्हा तीच ओढ, तीच भावना परत येईल. कारण एकदा ज्याचं नातं स्वामींबरोबर जडलं ना, ते नातं कधीच तुटत नाही.
Swami Samarth Maharaj की जय. स्वामी, तुमच्यावर प्रेम आहे, तुम्ही आहे एवढंच पुरेसं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.